गोपाल
कृष्ण भगवान की जय.
आ आई कसेशा तुझीच कृपा तुझीच जनता. आई कसेशा तुझीच कृपा तुझीच जनता. तुझाच दिन करो साजरारी. सर्वप्रथम इथं बसलेल्या मंडळीला पिपरीवाल्याचा मानाचा मुजरा. नागनाथ
महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय.
वा पाहना लक्ष महाराज राजा लक्ष्मणाना
हो
राजा लक्ष्मणाना
शाबास.
इंद्रजिताची भुज उडवली.
वा रे वा.
महाराज सुमित्रा नंदन लक्ष्मणाना हो इंद्रजिताची पाना भुज उडवली.
हो. वा रे वा.
कशी पडली लंकेला जाऊन.
पडली लंकेला जाऊन.
कशी पडली लंकेला जाऊनी, कशी पडली लंकेला जाऊनी, कशी पडली लंकेला जाऊनी, कशी पडली लंकेला जाऊनी.
कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन.
कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन, कशी पडली लंकेला जाऊन.
लंकेला जाऊन हो, लंकेला जाऊन,
लंकेला जाऊन हो, लंकेला जाऊन,
लंकेला जाऊन हो, लंकेला जाऊन.
लंकेला जाऊन हो, लंकेला जाऊन.
महाराज, लक्ष्मणाना इंद्रजिताची भुजा उडवली.
शाबास. वा रे वा.
महाराज, तीच भुज हो महाराज कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन.
हो. कशी पडली अंगणी येऊन, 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 कशी पडली अंगणी येऊन,
कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन.
कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन, कशी पडली अंगणी येऊन.
ऐसा करने का नहीं, हाँ? करने का है. आज हम भी पांगले आणि तुम भी पांगले नहीं. महाराज, ऐका भावार्थाची कहाणी.
हा. वा रे वा.
भावार्थाची ऐका कहाणी.
हो.
काय केले पाना सुमित्रा नंदनानी?
वा रे.
महाराज, काय केले राजा लक्ष्मणानी?
हो. शाबास.
याच इंद्रजिताची पाना कशी देणी पाहना त्याच्या जीवाची राग रांगोळी करुणी.
वा रे.
भावार्थाचे कथन चांगले घ्या ऐकूनी.
वा रे.
महाराज, चला.
महाराज.
हो, हो.
हो राजा लक्ष्मणानी.
वा रे वा.
इंद्रजित टाकले मारोनी.
वा रे वा.
सर्व गगनामध्ये गेला आनंद होवनी.
शाबास.
इंद्रजिताला टाकले मारोनी.
वा रे वा.
सर्व ऋषी मुनी सर्व जननाथ.
वा, वा, वा.
किन्नर ऋषी गण देवगण सर्वाला गेला आनंद होऊनी.
शाबास.
इंद्रजित बंद्या क्षणी.
हा.
सर्व लोकांमध्ये कसा गेलता माजोनी.
वा, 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 वा.
लक्ष्मणाला टाकले मारोनी.
वा रे वा.
म्हणून सगळं सर्व जग म्हणू लागले धन्य लक्ष्मणा कोट्यान कोटी.
रडते माझे बाळकाने समजाविते.
रडते माझे बाळकाने समजाविते.
मग महाराज, हो. होळीचा आनंद करून टाकला लक्ष्मणाने.
वा रे वा.
आनंद केला एकीकडे लक्ष्मणाला हरी.
हा.
एका बाजूला गेला आनंद होऊनी, एका बाजूला गेले सर्व दुःख होऊनी.
वा रे वा.
हात ओळखून घेतला राणी सुलोचनानी.
शाबास.
आपल्या हृदयाची धरणी.
भुजदंड पाहून.
वा रे वा.
विचार करती पाना सुलोचना.
हो.
हे तर माझ्याच स्वामीचे भुजदंड असून
वा रे वा.
कसा प्रसंग आला माझ्या स्वामीवरी.
हा.
विचार करती पाना सुलोचना, दया मोकळून रडू लागली, रडू लागली,
रडू लागली,
रडू लागली, रडू लागली,
रडू लागली, रडू लागली. व धरणीला दिले अंग टाकुनी.
वा.
एका सुधीवरती धरला हात हृदयासी हरी.
शाबास.
बोलू लागली त्याच वेळेला हाताशी.
हा.
तू कोणता निरूप घेऊन चालून आली मजपाशी?
वा.
तू माझी सखी आणि मी तुझी सखी नाही.
हा.
इंद्रजित निकुंभा नगरी मध्ये असोनी.
वा रे वा.
विद्या जोरात चालू असोनी.
वा.
तू कोणत्या कारणी आली इथे चालोनी?
आ, अरे सूर्य चंद्र धरती तारे साक्षीला है पुराण.
वा वा वा.
अरे सूर्य चंद्र तारे धरती साक्षीला है पुराण.
वट सिद्ध नागनाथानी. पण महाराज, टाकले राम लक्ष्मण बांधुनी. वट सिद्ध नागनाथानी, टाकले राम लक्ष्मण बांधुनी.
वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी. वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी.
हे वट सिद्ध नागनाथानी, टाकले राम लक्ष्मण बांधुनी. वट सिद्ध नागनाथानी, टाकले राम लक्ष्मण.
वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी. वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी.
हे टाकले बांधुनी हो, टाकले बांधुनी.
टाकले बांधुनी हो, टाकले बांधुनी.
हे टाकले बांधुनी हो, टाकले बांधुनी.
टाकले बांधुनी हो, टाकले बांधुनी.
महाराज, वट सिद्ध नागनाथानी.
वा, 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 वा. काका, काका.
वट सिद्ध नागनाथानी, राम लक्ष्मण बांधुनी.
टाकले
वट सिद्ध नागनाथानी, टाकले राम लक्ष्मण बांधुनी.
वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी. वट सिद्ध नागनाथाने, टाकले राम लक्ष्मण बांधुनी.
मग महाराज, हो बोलणे करू लागली त्या वेळेला हाताशी, का तुम्ही आले इथे चालवणी?
हो, हो. वा रे वा.
युद्धा कारणामध्ये काय काय घडले मला द्या ना हो सांगुनी.
वा रे वा.
पण महाराज, हात मृत्यू पावलेला.
हो. हा.
कसा सांगणार?
वा रे वा.
पण तरी पुढे सांगणार, भावार्थामध्ये घ्यावा ऐकुनी.
महाराज, टाकले मारिला पुराणे.
वा रे वा.
पुढे राहिले गायनारी.
शाबास.
महाराज.
हो.
भुज सुलोचनाच्या अंगणी गेली येऊनी.
वा रे वा.
पाहता आपल्या स्वामीची भुज सुलोचना.
हा.
केस मोकळे सोडूनी धरणीवर गेली ना पडुनी.
शाबास.
महाराज.
हो.
धरणीवर पडता सुलोचनारी.
हा,
हो.
महाराज इथे रामायणाला टाकतो पुराण ज्ञाना ऐकून.
हो. वार वा.
महाराज पण ते भुजदंड हो महाराज.
हो. हा.
इंद्रजिताचे भुजदंड
वार वा.
पाहना त्या सुमित्रा नंदन लक्ष्मणाना कोणत्या बाणाना पहा सुलोचनाच्या अंगणामध्ये दिले मामा टाकून.
वार वा. शबास.
मामा.
हा.
ओ मामा, इंद्रजिताचे भुजदंड हरी राजा लक्ष्मणाना कोणत्या बाणाना इंद्र सुलोचनाच्या अंगणी भुजदंड दिले ना टाकून.
वार वा. हो हो.
महाराज त्याला दुसरीकडे जाता येत नव्हतं गौरा.
हा. वार वा.
त्या भुजदंडाला दुसरीकडे जाता येत नव्हतं. अरे युद्धाचं पटांगण चालू होतं ना. सुलोचनाच्या अंगणामध्ये का आले भुजदंड चालूनी, याचे कारण जना मला सांगूनी.
वार वा.
बारीला रे बारीला तू बारीला पुराणा
बारीला बारीला पुराणे ए बारीला बारीला पुराणे
बारीला रे बारीला पुराण बारीला बारीला पुराण
बारीला बारीला पुराणे ए बारीला बारीला पुराणे
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन,
पुढे राहिले करू गायन, पुढे राहिले करू गायन.
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसा,
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसाना,
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसा,
बारी गायली रे गायली हौसाना, बारी गायली गायली हौसाना.
महाराज तुम्हाला पळता भुई थोडी होईल महाराज, पळता पळता तुम्हाला पळता भोय थोडी जाईन होऊन.
हो. हा.
इंद्रजिताचा हात मामा सुलोचनाच्या अंगणात लक्ष्मणाला काना त्याला हो टाकून.
वार वा. वार वा.
महाराज हात तर आकाशात उडाला ना महाराज, म्हणजे कुठे बी जाऊन पडायला पाहिजे होता ना.
हो. वार वा.
तिच्या अंगणात का आला हात इंद्रजिताचा, याचे कारण काय त्यांना मला सांगू नाही तर तुम्हाला आहे ना पळता भोय थोडी विनात पळता. बारी गायली रे काय बारी गायली ना काय हौसाना,
बारी गायली रे काय हौसाना, बारी गायली रे काय हौसाना.
भाव अर्थाच्या गायन भाव.
अर्थाच्या काय मधून.
भावार्थाच्या काय मधून, भावार्थाच्या काय मधून,
ए, भावार्थाच्या काय मधून, भावार्थाच्या काय मधून.
भावार्थाच्या काय मधून, भावार्थाच्या काय मधून.
चला सायगावामध्ये चला.